महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पोहे प्रत्येकालाच नाश्त्यामध्ये आवडतात ना, त्याच पद्धतीने आवडतात ते साऊथ इंडियन पदार्थ. पण यामधीलच मी एक साधासा सोपा प्रकार बनवतीये, तो म्हणजे इन्स्टंट डोसा. हा फक्त बेसिक 2 साहित्यांपासून तयार होतो. कमी वेळेत बनवायला सोपा, झटपट तयार होणारा हा नाश्त्याचा प्रकार असल्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. नमस्कार, मी तेजश्री श्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग आज बनवूयात टोमॅटो रवा डोसा आणि त्याचसोबत चटपटीत टोमॅटोची चटणी. त्याकरिता मी या ठिकाणी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मोठ्या आकाराच्या फोडींमध्ये कट करून घेतलाय. मस्त असा लालबुंदच टोमॅटो घ्यायचा, जो जास्तच रसरशीत असेल. याचसोबत 4 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रकही घेतलं, जे मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि याची पेस्ट बनवून घेणार आहे. त्यामुळे यामध्ये चवीनुसार मीठही घालूयात आणि सोबतच अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यामुळे डोशाला रंग देखील छानच येईल. आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी न घालता पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपला टोमॅटो छान असा लालबुंद असल्यामुळे सोबतच आपण लाल तिखट घातल्यामुळे या पेस्टला रंग देखील मस्तच आलाय. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात 1 कप बारीक रवा. जाड रवा असला तरी देखील चालणार आहे. सोबतच घेऊयात अर्धा कप तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे डोस्याला छान असा कुरकुरीतपणा येईल. आणि सोबतच पाव कप बेसन पीठ. बेसन पीठ घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे डोस्याला चव मात्र छान येते. आता ज्या कपाने मी रवा मोजून घेतला होता त्याच कपाने पाऊण कप पाणी घातलंय. पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊयात आणि एकदम छान असं गुळगुळीत मिश्रण तयार करून घेऊयात. तर बघा, या स्वरूपाचं आपलं डोस्यांचं मिश्रण तयार झालंय. यावर झाकण ठेवून जरा वेळाकरिता साईडला ठेवून देते, कारण यामध्ये आपण रवा घातलाय तर तो देखील व्यवस्थित असा भिजला जायला हवा. मिश्रण आपलं भिजतंय तोपर्यंत पटकन अशी टोमॅटोची चटणी बनवून घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढई ठेवली. यामध्ये टाकूयात गरजेनुसार 1 ते 1.5 चमचा तेल. तेल हलकं गरम झालं की लगेचच 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1.5 इंच आल्याचे काप घालायचे. सोबतच घालूयात एक मध्यम आकाराचा पातळ आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा. आता हा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर बघा, काही वेळातच आपला कांदा हलकासा सॉफ्ट व्हायला सुरुवात झाली आहे. लगेच यामध्ये घालूयात 2 मोठ्या आकाराचे लालबुंद पिकलेले टोमॅटो. सोबतच या चटणीला छान असा फ्लेवर येण्याकरिता 3 काळी मिरी आणि 2 लवंगाही घेतल्यात. आता आपला टोमॅटो लवकर परतला जावा याकरिता चवीनुसार मीठही घालून घेऊयात. टोमॅटोवर मीठ टाकलं की आपला टोमॅटो खूपच पटकन मऊसूत शिजला जातो. ही टिप्स तुम्ही इतरही भाज्या करताना वापरू शकता.
टोमॅटो हलकासा परतवून घेतलाय, अजून जास्तही शिजला गेला नाहीये. तेच मी यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट घातलंय आणि पुन्हा एकदा हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं परतवून घेते. कोथिंबीर मी बारीक न चिरताच घातली आहे, याचं कारण तुम्हाला पुढे समजेलच, कारण हे संपूर्ण जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, त्यावेळेला कोथिंबीरची पेस्ट तयार होणारच आहे. झाकण ठेवून ही चटणी छान अशी मौसूद होईपर्यंत शिजवून घेतली. तर बघा आपला टोमॅटोचा पूर्णतः गाळ तयार झालाय, व्यवस्थित हे शिजलं गेलंय. आता यामध्ये घालतीये 1 चमचा साखर. यामुळे आंबट तिखट गोड या चटणीला येईल, मस्त अशी चटपटीत चटणी आपली तयार होईल. तयार झालेली चटणी तुम्ही फक्त डोस्यासोबतच नाही तर चपातीसोबत देखील खाऊ शकता. लगेचच गॅस बंद करूयात आणि चटणी छान अशी थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला ही चटणी थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात काढायची आणि फिरवून घ्यायची. तुम्ही जर ही चटणी गरम असतानाच मिक्सरला फिरवायला गेलात तर मिक्सरचं भांडं उडू शकतं, त्यामध्ये वाफही तयार होऊ शकते. साहित्य आपलं मिक्सरला फिरवल्यानंतर आपली या पद्धतीने चटपटीत चवीची चटणी तयार झाली आहे. तयार झालेल्या चटणीला जर तुम्ही पुन्हा एकदा तेलाची फोडणी दिली तर ही चटणी आठवडाभरापर्यंत देखील स्टोअर करू शकता आणि जर लगेचच खायची असेल तर बिना फोडणीची देखील खाऊ शकता. मी या चटणीला तडका देऊन घेते. त्याकरिता एका पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलंय. कडकडीत गरम तेलामध्ये लगेचच अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा उडीद डाळ टाकली. हे छान अशी फुलेपर्यंत वाट बघूयात आणि लगेचच चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालूयात. खूपच अप्रतिम चवीची उडपी स्टाईल टोमॅटोची चटणी आपली या ठिकाणी तयार झाली आहे. रंग देखील बघू शकता जबरदस्त आला आहे. तेलाची फोडणी घातल्यामुळे आपली ही चटणी जास्त काळापर्यंत टिकू शकते. एवढ्या वेळामध्ये आपलं डोस्याचं मिश्रण देखील व्यवस्थित असं भिजलं गेलंय. एकत्र करून बघते तर बघा हलकंसं हे तुम्हाला घट्टसर झाल्यासारखं जाणवत असेल. डोस्याला थोडंसं मिश्रण सैलसर लागतं म्हणून मी यामध्ये पुन्हा एकदा पाव कप पाणी घातलं आणि आता हे मिश्रण एकजीव करून घेते. तर बघा अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं डोस्यांचं मिश्रण या ठिकाणी तयार झालंय. लगेचच डोसे बनवायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर पॅन मी अगोदरच गरम व्हायला ठेवला होता. पॅन हलकासा कडकडीत गरम झालाय. त्यावेळेला आता यामध्ये 2 चमचे पाणी घालायचे. पाण्याची बघा लगेचच वाफ तयार व्हायला लागली. इतका हा पॅन कडकडीत गरम असावा. तव्यावरील पाणी मी टिश्यू पेपरने पुसून घेतलं, कापडानेही पुसू शकता. गॅसची फ्लेम एकदम कमी करून द्या आणि लगेचच यावर 1 ते 1.5 पळी मिश्रण घालून चमच्याच्या किंवा पळीच्या बुडाने गोल गोल फिरवत हे मिश्रण पसरवून घालूयात. अगदी सहजतेने आपला डोसा मस्त असा एकसारखा पसरला जातोय.
तव्यावर घालून घेतलेलं हे मिश्रण आपल्याला कमी ते मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. यामुळे डोशाला छान असा कुरकुरीतपणा येतो. आवडत असल्यास पाव चमचा बटर किंवा तेल या डोस्याला लावून घ्यायचंय. हा डोसा तुम्ही असाच कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ शकता, पण मी मसाला डोसा बनवतीये त्यामुळे डोस्यावर अगदी थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि त्यासोबत तयार करून घेतलेली टोमॅटोची चटणीही घातली. घातलेली चटणी एकसारखी या डोस्यावर पसरवून घालूयात. अगदी मस्त असा परफेक्ट आपला मसाला डोसा या ठिकाणी तयार होतो. मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत एकसारखा संपूर्ण बाजूंनी शेकून घ्यायचा. तर बघा किती सहजतेने या तव्यावरून डोसा आपला निघत आहे. मस्त असा कुरकुरीत झालाय. आतल्या साईडने हलकासा मऊ असतो कारण यावर आपण चटणी घातली आहे. जर तुम्हाला पूर्णतः कुरकुरीत डोसा आवडत असेल तर यावर चटणी घालू नका. छान असा कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंतच भाजून घ्या. या डोस्याला शाईन तर बघा काय जबरदस्त आली आहे. लालबुंद टोमॅटो घातल्यामुळे डोस्याची चव तर अप्रतिम येतेच, पण त्याचसोबत रंग देखील परफेक्टच आलेला आहे. तयार झालेले गरमागरम डोसे मस्त अशा चटपटीत टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व करूयात. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणाकरिता तुम्ही हे डोसे नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.